हा तर नमस्कार मित्रांनो, ही कोण आहे बघा. तर आम्ही यात्रेला काल आलो होतो. तर आज मटण आहे इथं प्रियंकाच्या घरी.
यांनी आता प्रिन्स
आज सर्व पाहुण्यांना सासरवाडीत मटण आहे, याचा कार्यक्रम आहे.
म्हणजे ह्यांच्या
किती किलो आणलंय?
वीस किलो का म्हणजे वीस वीस किलो आणले वीस.
वीस किलो मटण आणलंय.
हो.
आणि आता तुम्हाला शिबा ही प्रिन्सच्या मामाची मुलगी आहे,
ही अम, प्रिन्सला मारत्या, ही प्रिन्सला मा प्रिन्सला मारत्या, मला मारत्या.
आविरा नाव आहे. आणि प्रिन्सला मारते बघा, तो आहे का आहे का मारत्या आत्ताच.
ए मारायच नाही, दाजीला मारायच नाही, मारण्यात एक्सपर्ट आहे.
तू धरलं प्रिन्स, इकडे बघ, ए इकडे बघ,
हं?
इकडे बघ की प्रिन्स, ए याच्यात बघ,
तो नाही बघणार.
आहे का आविरा? दाजी आहे की नाही? ए आविरा इकडे बघ की, दाजी आहे की नाही?
हो, दाजीला नाही मारायचं, दाजीला नाही मारायचं, ए मारायचं नाही म्हणलं.
दाजी आहे की नाही? दाजी आहे की नाही? तर जेवण केलंय आचार्याने करून, आचार्यांच्यानं करून घेतलंय. बघा इथं बघा, तर बघा ही जेवण वगैरे करून घेतलंय. तिकडे पाहुणं बसली ती. आणि आता आपण काय केलंय, सगळ्यात जेवण झालंय, दोन वाजले त्या. तर आता आपण म्हणतो ना महिलासनी सगळ्यात पुढं पाहिजे त्या, म्हणून महिलासनीच पहिल्यांदा जेवण वाढले. तर आता आज जेवाय बसली ती सगळी आमच्या घरातली कुटुंब, पाहुणं पर्यंत आमच्या सगळं जवळजवळ साठ साठ एक लोकांचं कुटुंब आहे.
मी मागे राहिला.
आणि पै पाहुणं आता किती येते त्याला काय ते त्या जेवणाच्या नुसारच केलंय जेवण. तर आता चला त्यासनी विचारूया कसं झालंय जेवण, बघूया. आता सगळी बसली ती जेवायला.
आय बाई बाजूला हो रे.
तर आता बघूया कोण कोण जेवाय बसले बघू.
आहे का जागा? बापरे, तू संपलं पण घेऊन.
अरे अरे हो का.
जेवणाचा बेत झालाय, कसं झालंय जेवण? कोण कुणाला विचारू, कोण सांगेल?
आणि सगळ्यांनी काय केलंय बघा, थोडंच थोडंच म्हणत प्रत्येक जण म्हणतंय मला थोडंच वाढा, थोडंच वाढा.
आणि संपलं डबल टिबल राहिलं.
आणि कसं झालंय आता जेवण विचारूया आपण, कारण आपण काय केलंय सगळी पुरुष मंडळी आम्ही मागं थांबलोय आणि पहिला मान महिलाच दिलाय घरातल्या. तर हो का.
काकी
आणि इकडं हो का या, आणि इकडं या घराच्या मेन स्तंभ म्हणून आमच्या सासूबाई भाकरी करायचं चालू आहे.
भाकरी करते ते,
आणि हो का सगळं सगळे हो का जेवत बसले आहे का.
कायमच तिचा कष्ट असते, सासूबाईंचं कष्ट. व्हिडिओ
तर इकडं बघा हो का गरम गरम भाकरी करायचं चालू आहे. आणि इकडं बघूया आता विचारूया आपण, तर कसं झालंय क्वालिटी काय जेवणाची सांगा.
वहिनीला आमच्या
छान झाले, छान.
हा सुक्क पांढरा
सुक पातळ
काय काय पांढरा रस्सा तू घेतला नाही?
रस्सा,
नाही का घेतला
हा
आधी सावध.
होता, खाल्लाय मी.
मामी कसं झालंय या
मस्त.
छान
कसं झालंय?
छान झाले.
हा अमृता किती खाल्लंस बाळा तू?
छान झालं.
सगळ्याच्या आधी आवरून घेतलेलं आहे बघा, कारण दोन तीनचं टायमिंग म्हणजे लय जब इतका उशिरानं म्हटल्यावर तेवढ्यात कसं झालंय ताई प्रतीक्षा, कसं झालंय?
हा, छान, एकदम मस्त.
अजून एक घे की भात.
नाही बस.
हा
छान छान झालंय.
हा मामी, कसं झालंय? आ, भाकरी घ्या गरम गरम.
मी पहिल्यांदाच पांढरा रस्सा खाल्ला.
आ, पांढरा रस्सा कधीच नाही?
कधीच आयुष्यात खाल्ला.
हॉटेलला मोठे कधीच नाही?
कधीच नाही गेले मी.
बघा, एक मॅडम असं सुद्धा कधी हॉटेलला जेवले नाही त्या, कारण अं, घरच्या जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे त्यांनी.
आस्वाद घेतला आणि पांढरा मी कधी खाल्लाच नव्हता.
नाही?
नाही, मी पहिल्यांदा.
कसं झालंय जेवण? झालंय का?
त्यांचं पण घ्या की.
तर जेवण कसं झालंय? म्हणूनच शेनोलीच्या यात्रेला हा, हा.
आम्ही जेवायचंय, प्रिन्सला चारत बसलेलो.
अजून प्रिन्स जेवायचं आहे, आमच्या सासूबाई जेवायचे, तेव्हा इकडे चाललंय भाकरी करायचं. त्यामुळं आमचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलला करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.